जय भवानी, जय शिवराय. नमस्कार, माझे नाव सई ज्ञानेश्वर जगताप. आज मी तुमच्यासमोर शिवरायांचा पोवाडा सादर करीत आहे. चला तर मग सुरुवात करूया. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घालिले सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे shivaji कौन. त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, जीत जागत जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झालं दरबारात, खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटाले भक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापी चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत ठेचीत. खानाची सेना निघाली, गावाच्या गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार? काही लढवा वाहून चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धान सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हजर हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, खान बेगुमान त्याला नाही. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी जी, करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा त्या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती मला, शिवबाच्या संगती मला. महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ shivaji आओ, हमारे गले लग जा आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी, जिरा जिरा जी जी, जी रहा जी रहा जी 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 जी. खानाने राजांना आलिंगन दिलं, अंदगा केला. खानदा अभिमान मानेला, खानदा अभिमान मानेला. कट्यारीचा वार त्याने केला, कट्यारीचा वार त्याने केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला. चिलखत होता अंगाला, चिलखत होता अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान अडबडला. इतक्यात महाराजांना पोटामंदी बिछाड कलला, पोटामंदी बिछाड कलला. वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला. तडतडा फाडलं पोटाला, तडतडा फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा कोतडा बाहेर आला जी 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 बाहेर जी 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 जी. आणि अशा तऱ्हेने महाराजांनी शैतान अफजल खानाचा वध केला. अशा आपल्या महाराजांना माझा मानाचा मुजरा. जय भवानी, जय shivaji. धन्यवाद.